या बायका की महिला की ह्या चूल आणि मूल याच्यामध्येच आजपर्यंत अडकल्या की आमच्या महिला कधीही बाहेर कुठल्या कार्यक्रमात किंवा अशा पद्धतीत आजपर्यंत वावरत नव्हत्या. पण आता ती गरज बनली की आपल्या महिला पण खूप सक्षमपणे काम करतायत आणि त्यांनी जर मनात आणलं तर खूप काही गोष्टी घडू शकतात. जसं या महिला आता म्हणजे पवार मॅडम, मी आता विचारणार ना, त्यांनी अतिशय म्हणजे एवढी डेअरिंग करणं पण ही काही सोपी गोष्ट नाही की या ठिकाणी यायचं आणि आपलं मनोगत व्यक्त करायचं आणि आपले जे मनातले विचार आहेत ते मांडायचे ही काही सोपी गोष्ट नाही. पण त्यांनी जो विषय मांडला तो अत्यंत फार महत्वाचा आणि सगळ्यांनी विचार करण्यासारखा आपल्या समोर विषय मांडला. आम्ही आज जो आलोय तो काय मराठा भवनाची देणगी मागण्यासाठी किंवा याच्यासाठी नुसते आलेलो नाही. आम्ही आमचा मूळ उद्देश होता की या पुणे विभागात जे लोक काम करणारे आहेत त्यांनी जो कार्यक्रम आयोजित केला आहे त्यांना आपण बळ दिलं पाहिजे. या उद्देशाने आमचे दत्ताराम खत्रे साहेब म्हणजे आमचे काकाच मी त्यांना म्हणतो, मी कधी त्यांना नावाने हाक मारत नाही, म्हणजे काका आहे, त्यांनी म्हणजे यांनी मला लहानपणापासून पाहिलंय, तर त्यांनी सांगितलं तुम्ही इथं आलं पाहिजे आणि या कार्यक्रमामध्ये हा कार्यक्रमाला या लोकांना बळ दिलं पाहिजे. पुणे विभागातल्या जे तुम्ही हा आजचा जो कार्यक्रम केला याच्यामध्ये खरंच तुम्ही महिलांना स्वतःच्या इथे बोलवलं आणि या कार्यक्रमामध्ये सामील करून घेतलं, खरंच तुमचे मनापासून आभार मी मानतो. आणि या पद्धतीने ज्यांनी हा विषय मांडला हा विषय खरंच जिव्हाळ्याचा विषय आहे. मराठा भवन ह्या गोष्टी बाकी आपण त्या करतोय आणि त्या भविष्यात आम्ही करणारही आहोत. खरं तर आज आम्ही या स्टेजवर जो बसलोय तर माझी पत्नी तिकडे घरी आहे, पाठीमागची बाजूबाजी सांभाळते म्हणून आम्ही इथे आज येऊ शकलोय. म्हणजे जसे अध्यक्ष असतील यांच्या असतील त्या सगळ्या पाठीमागे आहेत, आमची मुलं सांभाळतायत, त्या सगळ्या त्या गोष्टी सांभाळतायत म्हणून तर आम्ही इथे येऊ शकतो. आणि जसं म्हटलं यांनी की मुलांमध्ये मार्गदर्शन किंवा मुलांशी संवाद साधणे ही फार गरजेची गोष्ट आहे. आणि आजच्या ह्या मोबाईलचं हे जे युग आहे याच्यामध्ये ही फार गरज बनली. ही गोष्ट अत्यंत वाईट आहे. म्हणजे आता जी गरज आहे, आपण ज्या वेगवान ह्याच्यामध्ये आपण चाललोय याची गरज पण आहे, पण ही सर्वात जास्त ही गोष्ट घातक आहे. कारण काय झालंय, मध्यंतरीचा कोरोनाचा काळ आल्यानंतर तेव्हा ते ऑनलाईन शाळा घ्यायला लागले. मुलाला म्हणजे खरंच ज्यावेळी गरज नव्हती तेव्हा मला नवीन विकत घेऊन मोबाईल त्याच्या हातात द्यावा लागला की बाबा अभ्यास कर, हे घे. आणि आता ते झालं, ते अभ्यास राहिला बाजूला, पण आता तर त्यांच्या मोबाईल असा आला की त्यांना आल्या पहिली शाळेत दप्तर टाकलं, जेवायला नसेल चालतं पण त्यांना मोबाईलची गरज लागते. परंतु हे सुरू असताना जेव्हा माझी मुलगी आता FY ला शिकते आणि जी जेव्हा ती वयात येत असते, जसं पहिलं अशी एक म्हण होती की 16 वरीस धोक्याचं, अशी पूर्वीची म्हण होती, पण ती आता 16 वरीस राहिले नाही, ती खूप कमी वय आलं की 10 वर्षाच्या आतूनच आपल्या मुलींना मार्गदर्शन करणं गरजेचं आहे. जसं या म्हणाले की जिजाऊंनी शिवाजी महाराज पण घडवले, संभाजीराजे पण घडवले, पण त्यांनी जे त्यांना मार्गदर्शन दिलं त्याच्यामुळे ते घडले.
आणि जेव्हा त्यांची आई, मुलाची आई आपल्या मुलाजवळ बोलते तेव्हा नुसते आई आणि आईच नाही तर वडिलांची पण ही मोठी जबाबदारी आहे. आम्ही काय करतोय, आमच्या मुलीला फक्त सांगतोय, त्यांच्या वागण्यावर बंधन आपण घालतो. माझी मुलगी सतत मला तक्रार करते की तुम्ही मला जास्त काय करता, त्याला तुम्ही का जास्त हे करत नाही. हा एक फरक मोठा आजच्या परिस्थितीमध्ये आहे. जरी आम्ही म्हटलं किती आम्ही सुधारलोय तर त्याच्यावर तो एक मोठा हे आहे. परंतु जेव्हा मी बोलत असतो घरी, जेव्हा आम्ही बोलतो तर मी माझ्या मुलाला प्रथम समजवतो की बघ, ज्याप्रमाणे इतर मुली असतात त्याचप्रमाणे तुझी बहीण पण लक्षात घे की तुझी बहीण बाहेर जात असताना तुझ्या बहिणीबद्दल चुकीचं बोललं किंवा चुकीच्या नजरेने बघितलं तर तुला काय वाटेल हा विचार मनामध्ये आण आणि मग तू समाजात वावर. तसंही माझ्या मुलीला जेव्हा आम्ही सांगतो की बघ, आणि टीव्हीवर घडणाऱ्या सततच्या ज्या घटना येत आहेत दिवसेंदिवस, बघा तुम्ही टीव्ही ऑन केलं की तेच चालू आहे, मुलींवरचे अत्याचार, मुलींवर होणारे ह्या ज्या बातम्या येतात त्या आवर्जून म्हणजे व्हॉट्सअपला पण येतात, video च्या माध्यमातून येतात, त्या आवर्जून मी माझ्या मुलीला दाखवतो, हे बघ काय प्रकार आहे. कारण व्हॉट्सअप किंवा इंस्टाग्राम, फेसबुक याच्यावर आपले फोटो अपलोड सध्याच्या मुली म्हणजे त्यांना चांगलं वाटतं, त्यांना वाटतं की माझा फोटोला पण कोणीतरी लाईक केला पाहिजे, म्हणजे आपल्या नातेवाईकांमध्ये समजलं पाहिजे. तर फोटो अपलोड करणं काय वाईट नाही, पण त्याच्या खाली ज्या येणाऱ्या कमेंट्स असतात त्या अत्यंत बेकार असतात, त्या वेगळ्या नजरेने पाहिल्या जातात. समाजाला घडवण्याची गरज हीच वेळ आहे, आपल्या मुलांना घडवलं पाहिजे. आपला मुलगा ज्यावेळी हा विचार करेल, जसं छत्रपती शिवाजी महाराज की जय आम्ही हे सगळे, किंवा संभाजी महाराज की जय आम्ही सगळेजण म्हणतो, पण छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचे जेव्हा नाव घेतो तेव्हा त्यांच्यातले एकात दोन गुण जरी आम्ही स्वतःचे अंगीकारले तरी आपण या समाजामध्ये नुसतं मराठा समाज नव्हे तर या समाजामध्ये आपण बदल घडवू शकतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा एकच गुण मला म्हणजे आवडला, बाकीचे गुण तर आहेतच त्यांचे घेण्यासारखे, पण एक आपण कौटुंबिक क्षेत्रात वावरत असताना त्यांचा एक गुण परस्त्री माते समान, हा जो गुण आहे ना तो अत्यंत घेण्यासारखा आहे. म्हणजे त्याच्यातून खूप काही गोष्टी आपण शिकू शकतो. समोरची बाई किंवा महिला असेल ती इतर कोणाची तरी बायको असते, बहीण असते, मुलगी असते, तर त्याची भावना जर आपल्या मनामध्ये रुजली तर मग ह्या याच्यामध्ये अत्याचार अजिबात होणार नाहीत असं माझं स्वतःचं मत आहे. संभाजी महाराजांची एक गोष्ट मला कायमच भावते, एक पत्नी एक वचनी. त्या पद्धतीने आम्ही आमच्या आयुष्यामध्ये कामं करतोय, आम्ही त्या पद्धतीने त्यांच्या मार्गाने वाटचाल करतोय. की समाजामध्ये ह्या गोष्टींचं प्रबोधन करणं फार महत्वाची गोष्ट बनली. आपल्या मुलींना वाचवलं पाहिजे, कारण सध्याची परिस्थिती खूप डेंजर आहे. बाहेर पडणारी आपली मुलं ही सुखरूप कशी येतील याची मोठी चिंता सगळ्यांना लागून राहिली असते. त्यामुळे त्या गोष्टीवर प्रत्येक आई वडिलांनी, पालकांनी मुलांशी संवाद साधणं ही फार आजच्या काळातली गरज आहे. मोबाईल हाचा वापर होतोय, परंतु त्याच्यातून काय चुकीचं घडतंय आणि किती वाईट पद्धतीने घडतंय हे तुम्ही दाखवा. म्हणजे त्यांच्यापासून लपवून ठेवू नका, काय झालंय काय नाही झालंय हे तुम्ही त्यांना दाखवणं गरजेचं आहे आणि त्याच्यातून आपला समाज घडणार आहे. कसं आहे, इथे आता जास्त खूप वेळ झालाय, बोलायचंय मला खूपच. या आजच्या या कार्यक्रमामध्ये या मुली पण आल्या सजून धजून, त्यांचे डान्स पण आम्हाला पाहिजेत, त्या पण कंटाळलेल्या आहेत, परंतु काही गोष्टी आहेत त्या महत्वाच्या सांगणं पण इथे क्रमप्राप्त आहे, त्या मला सांगितल्या पण गेल्या पाहिजेत. या जेव्हा आम्ही मराठा भवन हे जवळजवळ एक 86 सालापासूनचं आमचं स्वप्न आहे गुहागर तालुक्याचं की या जागेवर एक मराठा भवन व्हायला पाहिजे. गिमवी गावामध्ये त्याची आपली 1 एकर जागा आहे, जे मनोहर घाग जे गिमवीचे गृहस्थ होते त्यांनी आपल्याला 1 एकर जागा मराठा भवनासाठी उपलब्ध करून दिली. त्यांचं खरंच कौतुक करायला पाहिजे, त्यांना खरंच मानायला पाहिजे की आपण बाकी काय देऊ शकत नसतं, माझ्याकडे एक जमिनीचं, खरं तर ती जागा त्यांची पण नव्हती, त्यांची जागा गावामध्ये होती. त्यांनी दुसऱ्या एका ब्राह्मण समाजाच्या माणसाला सांगून बाबा माझी मी तुला एक जागा देतो, तुझी मला दे जरा, आणि तशा पद्धतीचं करून त्यांनी ती जागा मराठा समाजाला त्यांनी बक्षीसपत्र म्हणून मोफत आपल्याला ती जागा दिली. त्यांचं खरंच कौतुक आहे. त्यांची आर्थिक परिस्थिती तुम्ही आता त्यांची मुलं वावरत आहेत, अत्यंत कठीण आहे, म्हणजे गंभीर आहे, एवढी परिस्थिती आहे, तरी पण त्या एवढं दिलदार मन असणं ही फार मोठी गोष्ट आहे. आणि त्यांनी आपल्याला ही 1 एकर जागा त्यांनी समाजासाठी दिली. आणि या समाजाचं ठरवत असताना गेले 2-3 वर्षामध्ये असं ठरलं की मराठा भवन बांधायचे, मराठा भवन बांधायचे. एक पिढी अगोदरची आमची होऊन गेली, दुसरी पिढी आता ही आमचे वयस्कर होत चालले आणि यांच्या पिढीत पण यांना म्हणतात की आमचे एवढी वर्ष राबून जर होत नसेल तर आमच्या जिंदगीवर काय उपयोगच नाही बोलून. त्यामुळे त्यांनी ठरवलं की नाही बांधायचं. पैसे किती होते, 3-3.5 लाख रुपये अवघे शिल्लक होते. त्याच्यामध्ये भास्करराव जाधव आणि आमदारांनी जेव्हा पहिले आमदार गुहागरला झाले तेव्हा 2.5 लाख रुपये त्यांनी आम्हाला दिले होते आणि इतर असे करून 3-3.5 लाख रुपये आमच्या अकाउंटला शिल्लक होते. आणि त्याच्यानंतर थोडे थोडे जसे पैसे येत गेले, मग ठरवलं की नाही बांधायचं, हा निर्धार केला आणि त्या भवनाच्या कामाला आम्ही सुरुवात केली. त्याच्यानंतर त्याचं खूप काही गोष्टी घडल्या, त्याची परमिशन, मग लिगली आमचे अध्यक्ष गावात राहणारे आहेत परंतु एवढे हुशार आहेत, त्यांची कलेक्टर ऑफिसपासून सगळीकडे एवढं त्यांचं वजन आहे आणि काम करण्याची त्यांची जी पद्धत आहे ती अतिशय, त्यांना खोटं नाटक अजिबात चालत नाही, खोटं बोललेलं त्यांना सहन होत नाही, त्यांना विनाकारण कोणी काय बोललेलं चालत नाही, त्यामुळे ते एकदम कडक शिस्तीचे आहेत. आणि त्यांच्यासारखी लोकांच्या सहवासात आम्ही जेव्हा वावरलो त्याच्यामुळे आम्ही आज घडलोय. कारण आम्ही जर गावात राहिलो असतो तर आजही आम्ही गावकीनी रावकीच्या ह्याच्यातच आम्ही पण अडकलो असतो.
मी तुला कॉल करतो जरा, पप्पांबरोबर आलोय.
पण जेव्हा शहराच्या ठिकाणी आलो तेव्हा यांच्यासारखी लोक भेटली तेव्हा आम्ही घडलो. आणि या मराठा भवनाला जेव्हा सुरुवात झाली तेव्हा काही लोकांची नावं या ठिकाणी मला घ्यावी लागतील, कारण त्या लोकांनी खूप या भवनासाठी आपली मेहनत केलेली आहे. त्यामुळे आमचे अध्यक्ष भगवान शेठ कदम आपल्या चिरेखाण व्यवसायामध्ये त्यांचं नाव आहे, पूर्वीपासून ते काम करतायत आणि चिरेखाण संघटनेचे ते अध्यक्ष आहेत. आणि ते अध्यक्ष असल्या कारणाने त्यांच्या